दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी उमर्दा गावातील तरुणाची काळापाणी गावातील काही लोकांनी मिळून मारहाण करत हत्या केली होती. त्याबाबत शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला 7 आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये दिनांक 24 फेब्रुवारी 2025पर्यंत 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी काळापाणी गावातून मृतदेह उचलून आणल्यानंतर उमर्दा गावातील काही लोकांनी काळापाणी गावातच थांबून मयताच्या नातेवाईकांना आरोपींच्या घरांची तोडफोड करण्यासाठी व त्यांना मारहाण करण्यासाठी चिथावणी दिली. त्यावरून वरील लोकांनी काळापाणी गावात घुसून मारहाण मरणास कारणीभूत असलेल्या संशयित आरोपींची व त्यांच्या घरा शेजारील इतर घरांची तोडफोड केली. तसेच तेथील महिला व इतर वयस्कर लोकांना मारहाण करत त्यांच्या घरातील दागदागिने, पैसे, धान्य इत्यादींची लुटमार केली. त्यानंतर उमर्दा गावातील लोकांनी दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी प्रेत अंत्यविधीसाठी उमर्दा गावी घेऊन न जाता काळापाणी या गावी नेले व तेथे गुन्ह्यातील संशयित आरोपींच्या घरासमोर मयताचा अंतिम संस्कार केला. त्यानंतर त्यातील काही लोकांनी पुन्हा काळापाणी गावातील लोकांच्या घरांची तोडफोड केली. दिनांक 21 फेब्रुवारी व दिनांक 22 रोजीसुद्धा पोलीस गस्त घालून निघून गेल्यावर उमर्दा गावातील काही लोकांनी काळापाणी गावात घुसून तेथील लोकांच्या संसार उपयोगी भांडे, धान्य व इतर साहित्य लुटून नेत होते. त्याबाबत काळापाणी येथील ग्रामस्थांनी दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस स्टेशनला लूटमार करणाऱ्या गावातील लोकांच्या नावासह फिर्याद दिल्याने त्या लोकांवर बेकायदेशीर जमाव जमवणे, गुन्हा करण्यास चिथावणी देणे, जबरी चोरी करणे, दरोडा टाकणे यासारख्या गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातही 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोन्ही गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एकूण 11 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे. तरी यापुढे एखाद्या गंभीर गुन्हा घडल्यानंतर त्याचा बदला म्हणून आरोपीच्या घरी जाऊन त्याच्या घराची जाळपोळ करणे, त्याच्या घरासमोर अंतिम संस्कार करणे किंवा तेथील किमती ऐवज, धान्य इत्यादींची लूटमार करणे असा गुन्हा करण्यासाठी इतरांना प्रवृत्त करणे, त्यांना चिथावणी देणे असे सर्व कृत्य गंभीर स्वरूपाचे गुन्हा आहे. भविष्यात कोणीही असे कृत्य करू नये असे आवाहन शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधिकारी किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Jaypal Hire, police sub inspector Manoj Kachare, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, Shekhar Bagul, police constable Bhushan Patil, Dinkar Pawar, Dhanraj Gopal, Israr Farooqui, Manoj Patil यांनी केली आहे.